बुद्धाचा मार्ग सोडून अन्यत्र जाताना आपल्याला दिसत आहे. ठराविक गोष्टीसाठी, काही गोष्टींसाठी ते स्वतःला बौद्ध समजतात. ठीक आहे, समजू द्या. कोणी स्वतःला बौद्ध म्हटलं काय, नाही म्हटलं काय, याच्याशी काहीही बुद्धाच्या मार्गातला संबंध नाही. बुद्धाचा उपदेश फक्त हा एक जाणीवपूर्वक शुद्ध विचारांच्या प्रवाहात असणाऱ्या माणसांसाठी आहे. ज्याला ज्याला जन्म मरणाच्या पलीकडे जायचं असेल त्याला त्याला बुद्धाचा मार्ग हा अत्यंत प्रामाणिकपणे आणि तेवढ्याच लाभदायक मार्गाची त्याला उजळणी होते, त्याला स्पष्टता होते की माझ्यात हा हा बदल झाला आणि हे हे महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं हे आहे की बुद्धाने सगळ्याच लोकांना सामूहिकरित्या बसल्यानंतर सगळ्याच लोकांना भगवान बुद्धाने उपदेश केला. सगळ्यांनाच पसंती नाही पडला तो, पण त्यातलं एक महत्वाचं आहे की Buddha तेही जाणत होते. बुद्धांची दूरदृष्टी किती महत्वाची होती हे आपल्याला जाणणं गरजेचं आहे. हजारो लोक, लाखो लोक ज्यावेळेस भगवंताच्या समोर बसलेले असायचे त्या त्यावेळेस भगवंत सगळ्यांवर नजर फिरवली त्यांनी आणि ते नजर फिरवल्यानंतर ते जाणत होते की आता या क्षणाला कोणाला हा उपदेश होतो की जे उपदेश देता देता सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहंत फल प्राप्ती होते. हे एक महत्वाचं आहे. आपण जाणणंही तेवढंच महत्वाचं राहील. आपण जीवन जगण्याचा मार्ग जो करतो ना तो अत्यंत महत्वाचा आहे, यासाठी कारण आपल्याला दुःखातून मुक्त व्हायचं आहे. आणि दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला श्रवण केलं पाहिजे. पहिल्यांदा आपण शिकलं पाहिजे काय करायचं काय नाही. ऐकल्यानंतर माणूस शिकणार आहे, शिकल्यानंतर अनुभव येईल. दोन्ही तिन्ही गोष्टी एकमेकावर अवलंबून आहे. पहिल्यांदा ऐकावं लागेल, मग शिकावं लागेल, मग अनुभव येईल. ताबडतोब ऐकल्यानंतर कोणाला अनुभव येते असं नाही आहे, आणि ज्याला कोणाला येते तो खूप पुण्यवान व्यक्ती आहे.
की भगवंताच्या हयातीमध्ये जे जे लोक जे असायचे ना, तर भगवंत उपदेश करत होते, तर उपदेश करता करता त्या लोकांना दुःखमुक्तातून डुबकी लागत होती, निर्वाणाची डुबकी लागत होती आणि निर्वाणातून मुक्त होत होते. जीवन जगण्यासाठी ते अधिक पुढे सरकत होते. आपण आपली पारमिता आहे, मनुष्य लोकांमध्ये जन्माला आलो तर आहे, पण त्याच्यापेक्षा अधिक महत्त्वाची पारमिता की ऐकल्यानंतर लगेच ते प्राप्त होते. म्हणून यासाठी पहिल्यांदा आपली पुण्यपारमिता वाढवली पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. पुण्यपारमिता वाढवायची असेल तर काय करायला पाहिजे? तर पहिली गोष्ट एक आहे की पुण्यपारमिता वाढवायची असेल तर त्यासाठी भगवान अरहंत सम्यक संबुद्ध आपल्याला सगळ्यांना आलंबन देतात. तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर आखरण देतात. आखरण देत असताना तेवढ्या पुरता एक राऊंड आहे, तेवढ्या पुरतं ते चालतात आणि त्याच्यात परिपूर्णता साधल्यानंतर पुढच्या मार्गाची सुरुवात केली जाते. तर भगवान अरहंत सम्यक संबुद्धांनी वारंवार लोकांना जाणीवपूर्वक याची उपदेशाची जी कंटिन्युटी जी सुरू केली ती लोकहितासाठी आहे. असा या जगात कोणी झालेला नाही अद्याप की 45 वर्ष सतत प्रचार आणि प्रसार करणार असेल. आणि त्यापेक्षा अधिक महत्वाचं आहे की 24 तास, काही मिनिटं सोडले तर तेवढा आहे. आणि भगवान तर फक्त 2.5 मिनिटाचा विश्राम करत होते. किती? 2.5 मिनिटं फक्त विश्राम करत होते. विश्राम करत होते म्हणजे झोप नाही आहे त्यांना. महापुरुषांना, Buddha ला झोप नसते, ते शरीराला विसावा देतात. बसून बसून जरा जीर्ण झालंय ना. भगवंत म्हणतात की आता हे वय खूप झालं, त्यामुळे काही वजनाचा परिणाम आहे, काही व्याधीचा परिणाम आहे, तर तो शारीरिक व्याधी त्याला त्रास होतो म्हणून थोडासा लेटण्याचं काम करतात. ते केवळ फक्त 2.5 मिनिटं आहे. त्या 2.5 मिनिटामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होतात. आपण एक उदाहरण पण पाहिलेलं आहे की भगवान अरहंत सम्यक संबुद्धांनी शेवटच्या श्वासापर्यंत लोकांना दुःखातून मुक्त करण्याचा उपदेश केलेला आहे. जे जे लोक ऐकतील ते ते मुक्तीच्या मार्गाला लागणार आहेत. ज्याने ऐकलाच नाही तर त्यांची अधोगती बिचारांची आहे, हे तेवढं सत्य आहे. आणि म्हणूनच आहे की भगवान अरहंत सम्यक संबुद्धांनी भिक्षू संघालाही सुद्धा ती नैतिक जबाबदारी दिली की बाबा किमान त्यांना जो मी सुव्याख्यात केलेला सद्धम्म आहे त्याची तोंड ओळख तरी करून दे.
आणि मग काही प्रमाणात, मोठ्या प्रमाणात, छोट्या प्रमाणात काही असे भिक्षू आहेत की ते पद प्राप्त करता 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 लोकांनाही सांगत बसतात आणि सांगत बसले की लगेच ते लोकही सुद्धा त्या मार्गाने वळतात. खूप महत्त्वाचं काम केले जात असते. तर यासाठी भगवान अरहंत सम्यक संबुद्धांनी मनुष्य लोकांना शुद्ध राहण्याचा जो उपदेश केलेला आहे तो शिलाच्या मार्गातून. शील महत्वाचा आहे. शिलाशिवाय जीवनच अधुरं आहे. शील महत्वाचं. मग ते पंचशील असेल, प्रापंचिक जीवन जगणाऱ्या लोकांनी पंचशीलाचं पालन करणं गरजेचं आहे. आणि आपल्या जीवनामध्ये अधिक पुण्य पारमिता जर पूर्ण करायची असेल तर अष्टशिलाचं पालन केलं पाहिजे. महिन्यातले किमान 4 दिवस तर पाळलेच पाहिजेत. ज्यांना ज्यांना होत नाही त्यांनी 3 पाळले पाहिजेत, ज्यांना 3 नाही होत तर त्यांनी 2 तर नक्कीच पाळले पाहिजेत. ज्याला 2ही होत नाही त्यांनी पौर्णिमेच्या दिवशी तो उपवास केलंच पाहिजे. उपवासच महत्वाचा आहे. आणि उपवासही करत असताना आपण ज्या वेळेस याचना करतो ती याचना ही अत्यंत महत्वाची याचना आहे. जसे की पहिला आपण बोलता की ओकास वंदामि भंते द्वारतेन कतं सब्ब अपराधं खमतु मे भंते, क्षमा करा मला. थोडासा याच्यावर विचार जर केला की बाबा ओकास वंदामि भंते द्वारतेन कतं सब्ब अपराधं, सगळ्या अपराधातून सगळ्या पापातून मुक्त होण्यासाठी मला अवकाश द्या, मी धम्मपालन करण्यासाठी तत्पर राहील. हे एक महत्वाचं आहे. अष्टशील उपवास धारण करत असताना जाणीवपूर्वक शब्द प्रयोग केला, ओकास अहं भंते तीसरणेन सद्धि अट्ठांग शील उपोसथ शीलम अट्ठांग समनागतम, अट्ठांग समनागतम, अष्टांगिक, ज्याच्या अंग 8 अंग आहेत. धर्म हा 8 अंगाचा ज्योतिर्लिंग आहे. धर्मचक्र जे आहे ना, ते धर्मचक्र केवळ फक्त 8 अंगाचं आहे. त्या धम्मचक्राला आरे किती आहेत? फक्त 8 आहेत, 8, 9 आरे नाही. काही काही लोक मग 22 आपले 24 आरे म्हणतात, काही 16 आरे म्हणतात वगैरे वगैरे असं म्हणतात. ते धम्मचक्र नाही, ते तर अनुलोम प्रतिलोमाच्या कड्या आहेत. 24 आरे. पहिल्यांदा 12 आरे अंधकाराकडे घेऊन जाणारे आहेत, दुसऱ्या अंधकारातून मुक्त करण्यासाठी म्हणजे अनुलोम आणि प्रतिलोम, तो एक महत्वाचा भाग आहे.
धम्मचक्र केवळ फक्त आठ मार्गाचं आहे. आर्यो अट्ठंगिको मग्गो, आर्य अष्टांगिक मार्ग. आणि आपणही सुरुवात काय केली? सद्धिं अट्ठं समनागतं, तिसरणेनं सद्धिं अट्ठांग समनागतं.